धनत्रयोदशी धनतेरस संपूर्ण माहिती. 1. धनत्रयोदशीचे महत्त्व. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे कृष्ण पक्षातील 13वी तिथी. या दिवशी भगवान धन्वंतरी, आयुर्वेदाचे देव कुबेर, संपत्तीचे देव महालक्ष्मी आणि यमराज यांची पूजा केली जाते. असा विश्वास आहे की या दिवशी खरेदी केलेली वस्तू दीर्घकाळ टिकते आणि समृद्धी आणते. तसेच यमदीप दान केल्याने अकाल मृत्यू टळतो असे मानले जाते. 2. पौराणिक कथा. धन्वंतरीची कथा. समुद्रमंथनाच्या वेळी त्रयोदशी दिवशी भगवान धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. म्हणून या दिवशी आयुर्वेद, आरोग्य आणि औषधोपचारांचा विशेष सन्मान केला जातो. यमदीपदानाची कथा. एका राजपुत्राच्या कुंडलीत अकाल मृत्यू योग होता. त्यांच्या नवविवाहित पत्नीनं धनतेरसच्या रात्री घरभर दिवे लावले, गाणं गात बसली आणि यमराज येऊ शकले नाहीत. म्हणून यमराजासाठी दिवा लावण्याची प्रथा आहे. 3. धनत्रयोदशी पूजन विधी. संपूर्ण विधी मराठीत. पूजेचा योग्य वेळ. प्रदोषकाळ, सूर्यास्तानंतर 1.5 तास हा पूजेचा सर्वात शुभ काळ असतो. पंचांगानुसार मुहूर्तापासून पूजन करणे अधिक योग्य. पूजनाची तयारी. घर स्वच्छ करा. अंगणात रांगोळी काढा. पूजनासाठी नवीन किंवा स्वच्छ कपडे घाला. पाटावर लाल वस्त्र अंथरा आणि त्यावर लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी यांची मूर्ती, छायाचित्र ठेवा. पूजन साहित्य. तांब्याचं किंवा चांदीचं पात्र, जल, अक्षता, फुलं, हार, तेल, सुगंध, गंध, दुर्वा, तुळस, साखर, गूळ, 13 दिवे धनतेरससाठी, एक यमदीप, नवीन नाणं किंवा चांदीचा पत्ता, मिठाई, फळं, तांदूळ. पूजनक्रम. संकल्प घ्या. मम सुखसंपद प्राप्ते धन्वंतरी पूजन करिष्ये. भगवान धन्वंतरींचं ध्यान करा. ओम धन्वंतरे नमः. त्यांना फुलं, अक्षता अर्पण करा. लक्ष्मी आणि कुबेर पूजन करा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ओम कुबेराय नमः. दीप लावा. 13 दिवे घरात विविध ठिकाणी लावा. यमदीपदान. एक मातीचा दिवा दक्षिण दिशेला घराबाहेर ठेवा. त्यात तेल, रुईच्या वातीसह दिवा लावा आणि म्हणावे, मृत्युना पाशहस्तेन कालया सन्निभेन च. त्रयोदश्या दीपदानात सूर्यच प्रीयतामिति. 4. धनत्रयोदशीला काय खरेदी करावे?
वस्तू कारण चांदी, सोने लक्ष्मीप्राप्तीसाठी शुभ. स्टील, पितळ भांडी घरात समृद्धी आणि अन्नवृद्धीसाठी. औषधे, आयुर्वेदिक वस्तू आरोग्य संपन्नतेसाठी. धन्वंतरी स्मरण. झाडं तुळस, मनी प्लांट सकारात्मक ऊर्जा. बँकेत गुंतवणूक आर्थिक सुरुवात शुभ मानली जाते. शेअर्स, गोल्ड बॉन्ड्स आधुनिक काळातील आर्थिक धन. 5. आधुनिक काळातील अर्थ. आजच्या काळात धन म्हणजे फक्त पैसे नव्हे, तर आरोग्य, वेळ, मानसिक शांतता, कौटुंबिक सुख हे सुद्धा धन मानले जाते. त्यामुळे या दिवशी शरीर संपदा, मानसिक आरोग्य आणि आर्थिक नियोजन याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. धन, आरोग्य, सौख्य, समृद्धी नांदो तुमच्या घरी. धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आनंदी मन, भरलेली तिजोरी आणि निरोगी शरीर असो तुमच्या आयुष्यात. शुभ धनतेरस. धनत्रयोदशी हा केवळ खरेदीचा नाही, तर आपल्या जीवनातील खरी संपत्ती, आरोग्य, कुटुंब, आनंद यांना पुन्हा आठवण्याचा दिवस आहे. या दिवशी केलेली छोटीशीही सकारात्मक कृती वर्षभर चांगले फळ देऊ शकते.